बाकी हे जे ते कुंड आहे ते पवित्र प्रॉपर आपलं गिरणा. तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं एक आपल्या खतरनाक ब्लॉगमध्ये. बरेच दिवस झाले आपलं ब्लॉग रेग्युलर नव्हतं येत, जवळपास एक महिना होता आले आपले व्हिडिओ येत नाहीत. बाकी तुम्ही मला इन्स्टाला फॉलो केलं नसेल तर फॉलो करून घ्या. माझी ID perfect Sahil म्हणून आहे, तसं मी डिस्क्रिप्शनमध्ये ID टाकून देईल. तर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील, असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब. तुमचं मनापासून आभार जे आपले 500 सबस्क्रायबर तुम्ही कंप्लीट केले. असंच सपोर्ट राहू द्या आणि असंच प्रेम दाखवा. लवकरच आपली 1Kची फॅमिली कंप्लीट होईल. आज आपण जाणार आहेत गिरणा नदीचं उगमस्थान बघण्यासाठी. गिरणा नदीचं उगमस्थान आहे ते सुरगाणा तालुक्यात आहे. तयारी वगैरे आता झाली आहे आणि निघू. आई आहे माझ्यासोबत, आईला सोडायला जायचं आहे आणि दाखवतो तुम्हाला तिकडे पुढे जाऊन. बाकी तोपर्यंत तुम्ही ब्लॉग कंटिन्यू पहा.
A few inches later.
Girna नदीचं उगम बघण्यासाठी एक रस्ता वणीकडून जातो आणि एक रस्ता आवण्याकडून जातो. आपण सध्या बोरगाव मार्गी जात आहोत. पुढं आपण बोरगावमध्ये पोचल्यानंतर आपल्याला बोरगावपासून 4 ते 5 किलोमीटर अंतरावर आपल्याला गिरजा मातेचं मंदिर म्हणजेच गिरणा नदीचं उगमस्थान बघायला भेटतं.
1 hour later.
Finally आपण लोक इथं मामाच्या घरी आलोय. बाकी स्ट्रॉबेरी वगैरे खाऊन घेऊ पहिले, नंतर जाऊ तुम्हाला, मग नंतर जाऊ तिकडे मंदिराकडं. बाकी स्ट्रॉबेरी तुम्ही बघू शकता. पब्लिक थोडीशी आपल्याला इथं स्ट्रॉबेरी खुडून घेऊ घरी न्यायला. बघू शकता अशा प्रकारे काही स्ट्रॉबेरीचं झाड पाहून घ्या. पाहिलं नसेल तर अशा प्रकारे काही स्ट्रॉबेरी लावली जाते. आपला कमलेश भाऊ भेटलाय आपल्याला इथं, आपल्या इन्स्टाला फॉलो करतोय. काय ना परफेक्ट साईल
आम्हाला.
कमलेश भाऊ, मग कॉलेज विलेज कसं काय चालू आहे तुझं? कॉलेजला गेला होता का नाही? सो आता इथं मामाच्या घरून निघालोय. आता आपण जाऊ उगमस्थान बघायला, तुम्हाला दाखवतो पुढे जाऊन. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पब्लिक बघू शकता, गिरणा नदी इथून सुरुवात म्हणजे इथून गेली आहे थोडक्यात सांगायला गेलं तर. बाकी कमलेश भाऊ इथं आहे आणि या साईडने पण बघू शकता.
इथून अशी छोटीशी सुरुवात आहे गिरणा नदीची. बाकी तुम्हाला ते स्थान दाखवतो, जाऊया पुढं. बघू शकता मित्रांनो, काही इथून आपले शिंदे दिगर गाव हे एंट्री आहे. बाकी समोर तुम्हाला पुढे जाऊन दाखवणार तसं मी. अशा प्रकारे काही इकडून वणी साईडून रोड येतो आणि इकडून सुरगाणा साईडनी. बाकी तुम्हाला दाखवतो पुढं.
15 ते 20 मिनिटांनंतर आपण लगेचच शिंदे दिगर या गावात येऊन पोहोचलो. त्याच्यानंतर पुढं गेल्यानंतर गावाच्या पुढं आपल्याला गिरजा मातेचं मंदिर बघायला भेटतं.
बघू शकता अशा प्रकारे काही मंदिर आहे, तुम्हाला पुढे जाऊन दाखवतो नेमकी. तर मित्रांनो, सुरुवातीलाच आपल्याला इथं छोटंसं कुंड बघायला भेटतो. इकडून एंट्री आहे मंदिराची. बाकी इथं थोडंफार काम चालू आहे. बाकी हे आपलं मंदिर आहे शिंदे दिगर, तुम्हाला दाखवतो. त्याच्यानंतर इथून सुरुवात होते मंदिराची. बाकी इथे असं बघायला भेटतो. पहिले मंदिर जे ते इथं आपल्याला गणपती बाप्पाचं बघायला भेटतो. की बघू शकता तुम्ही श्री गणेशा. त्याच्यानंतर दुसरं मंदिर आहे जे आपल्याला इथं नंदी पण बघायला भेटतो. नंदी आहे आणि मध्ये शिवालय बघू शकता तुम्ही. सुंदर असे आपल्याला इथं पिंड बघायला भेटते. बाकी इकडं आपले छोटीशी मातेची मूर्ती आहे. तो फर्स्ट ऑफ ऑल पहिले आपण आपल्या गिरजा मातेचं दर्शन करून घेऊन आणि तुम्हाला प्रॉपर दाखवतो कसं काय उगम झालेलं आहे नदीचा. बघू शकता मित्रांनो, हे इथं कुलूप लावलेलं आहे. तुम्हाला दाखवतो मधून. बघू शकता मित्रांनो गिरजा माता, तुम्ही पण दर्शन करून घ्या. बाकी मंदिरच्या साईडचं इथून फेरी मारायला लागते. दर्शन झाल्यानंतर तुम्हाला श्री दत्तांची इथं मूर्ती बघायला भेटते आपल्याला. बघू शकता छोटंसं मंदिर आहे पण खूपच छान आहे. मंदिरात पण असं खूप प्रसन्न असं वाटतं. बाकी हे जे ते कुंड आहे ते पवित्र स्थान जे म्हणलं जातं. तुम्हाला दाखवतो प्रॉपर आता इथून जे मंदिरातून इथून मधून पाणी निघत असतं, तिथून ते पाणी इथून आपल्याला समोर जे ते नंदी दिसतोय त्याच्या मुखातून बाराही महिने पाणी येत असतं. आणि इथून जे गिरणा नदीचं उगमस्थान आहे. मित्रांनो बघू शकता तुम्ही अशा प्रकारे काही शिंदे दिगर या गावात, तालुका सुरगाणा आणि शिंदे दिगर या गावात आपल्याला गिरणा नदीचं उगमस्थान बघायला भेटतं.
महाशिवरात्रीला इथं खूप मोठी अशी यात्रा भरली जाते.
तुम्हाला मंदिराची मागची बाजू दाखवतो.
बघू शकता काही अशा प्रकारे मागच्या साईड मंदिराची एंट्री तिथून आहे. मंदिरामध्ये आल्यानंतर इथं सर्वात पहिले आपल्याला आंघोळीसाठी इथे कुंड बघायला भेटतो. इथं आल्यावर, मंदिरावर आल्यावर इथं आंघोळ करून असं तिथे दर्शनाला जातो. समोर बघू शकता, ते तुम्हाला जे उगमस्थान दाखवलं होतं तिथं ते त्या कुंडातून या कुंडात पाणी येतं आणि इथून इथून गिरा नदीचाच प्रवास सुरू होतो. आणि तुम्ही बघू शकता, तुम्हाला असेच माहितीपूर्वक म्हणजे असेच ट्रॅव्हल ब्लॉग तुम्हाला बघायला आवडत असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, व्हिडिओ काय जास्त मोठा केला नाही, आजसाठी एवढंच. बाकी तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही मला नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.